हॅलो सगळ्यांना. तर आता दिवाळीची दिवाळी तर झालेली आहे, आणखीन तुळशीची लग्न पण झाली, दिवाळी पण झाली, पण आमचे जे लाईट्स लावलेल्या होत्या ते अजून काही आम्ही काढलेल्या नव्हत्या. पण आता काल तुळशीची पण लग्न झाली, तर म्हटलं आता जे दिवाळीसाठी आपण लाईट्स वगैरे लावल्या होत्या, डेकोरेशन केलं होतं, ते लाईटिंग केलेलं होतं, ते आता काढूया. आणि तुम्हाला दाखवते बघा किती त्याच्यावर धूळ बसली आहे. सगळं एक एक पुसून ते काढून घेतलंय मी. खूप धूळ बसली होती त्याच्यावर. ज्या काही लाईट्स होत्या त्या मी काढल्या आहेत आणि अजून आहेत काय, तर हे हे बघा ह्या लावल्या होत्या घराला, तर ह्या मी पुसून घेतल्यात. खूप धूळ बसली होती याच्यावर, ह्या पुसून घेतल्यात, स्वच्छ करून ठेवल्यात. आता त्या पॅक करून ठेवायच्या आहेत. आणि आता ह्या ज्या दुसऱ्या आहेत, ह्या ज्या लावलेल्या आहेत ना, तर आता ह्या पण काढून घ्यायच्या आहेत. आकाशकंदील वगैरे ते सगळं काढून घेतलंय. या लाईट्स होत्या त्या काढून घेतल्यात स्वच्छ, ह्या या पुसून घेतलेल्या आहेत. आता हे पुसून घ्यायची आहे. आणि तुम्हाला दाखवते बघा धूळ किती आहे. बाहेर रस्ता आहे, रोडवर घर आहे, त्याच्यामुळे खूप हे बघा रोड आहे साईडला, त्याच्यामुळे इतकी धूळ येते, इतकी धूळ येते, खूप धूळ येते बघा. हे काय एक्सटेन्शन बॉक्सवर धूळ बघा किती बसली आहे. तर आता हे सगळं साफ करून मला भरून ठेवायचं आहे, म्हणजे ते पुढच्या वर्षी आपल्याला कामाला येईल. त्याला पुसून घेते हे सगळं आणि नंतर एका बॉक्समध्ये भरून ठेवते.
आणि मी इथं सगळ्या लाईट्स काढून घेतल्या, त्या पुसून घेतल्या, आकाशकंदील वगैरे काढून घेतलं आणि सगळं पुसून घेतलं ओल्या कापडाने. इतकी धूळ बसली होती त्याच्यावर, ते स्वच्छ केलं. आता बिना स्वच्छ करता ठेवायचं म्हटलं तरी ते नंतर काढायचं म्हटलं तर हाताला सगळी धूळ धूळ लागते, म्हणून स्वच्छ करून ठेवलं तरच ते छान राहतं पण, आणि नंतर काढायचं म्हटलं तर काही वाटत पण नाही. मी ती सगळ्या माळा लाईट्सच्या आहेत ना त्या सगळ्या पुसून घेतल्या आणि याच बॉक्समध्ये होत्या, तर त्याच बॉक्समध्ये मी परत नाही, या बॉक्समध्ये फक्त जे पणत्यांची लाईट आहे ना त्या होत्या, आणि हे ह्या लाईट्स आहेत ते दुसऱ्या बॉक्समध्ये होत्या, पण मी या माळा याच्यात टाकल्या आणि त्याच्यातच जे वायर वगैरे कनेक्टर होल्डर हे जे सगळं असतं तर ते मी एकत्रच ठेवलं. आणि हे पणत्यांची जी लाईट आहे ती त्या बॉक्समध्ये बसत नव्हती म्हणून मी कॅरीबॅगमध्ये ठेवली.
हे लाईट आहेत याच्यात, हे स्टारच्या लाईट्स आहेत, दिव्याच्या दिव्याच्या स्टार नाही आहे, दिव्याच्या आहेत. हे कॅरबॅगमध्ये ठेवले. आता हे बांधून ठेवायचं आणि नंतर जेव्हा लागेल तेव्हा पुढच्या वर्षी काढून घ्यायचं. बल वगैरे सगळं टाकणार आहे याच्यात. हे बल म्हणजे एका ठिकाणी सगळं सापडून जातं.
हाय सगळ्यांना, आंघोळ झाली आहे, चहा वगैरे घेऊन झाला आहे आणि आता देवपूजा वगैरे झालेली आहे. आता जायचं किचनमध्ये आणि नाश्ता जेवण तयार करायचं. तर चला बघू आपण किचनमध्ये काय चाललंय. हां, गुड मॉर्निंग करा ऐश्वर्या.
Hello, good morning.
काय चाललंय?
चाललंय आज राहिलेल्या इडलींचे
इडलीचा नाश्ता करते, फ्राय इडली.
इडलीचा नाश्ता, fry idli.
Fry idli आता. हां बघा, आता दाखवते मी तुम्हाला कशी फ्राय इडली करते ते. तेल टाकलं, हळद मोहरी टाकली आहे, कढीपत्ता, हिंग टाकले, कोथिंबीर टाकली आहे आणि तिखट टाकतीये. तिखटऐवजी तुम्ही अख्ख्या मिरच्या असतील तर किंवा चिली फ्लेक्स वगैरे असेल तर ते पण टाकलं तरी चालतं. आणि ह्या इडल्या इथं बारीक बारीक करून घेतलेल्या आहेत तिने, उरलेल्या इडल्या आहेत. कांदा पण टाकला तर चालतो. आणि जर तुम्हाला थोडंसं चायनीज फ्लेवर असं पाहिजे असेल तर त्याच्यात तुम्ही सॉस वगैरे टाकू शकता, रेड चिली किंवा सोया सॉस, ते कुठले पण सॉस टाकून लसूण, अद्रक वगैरे, मग ती चायनीज इडली फ्राय होते. तर ही आम्ही आपलं सिम्पल बनवतोय, सिम्पलच आहे ना?
हम्म, सिम्पल.
हां, छान लागते ही पण इडली फ्राय. आता टाकते इडली. तिकडं बघा, अक्षयचं ऑलरेडी काहीतरी खाणं चाललंय. काय खातोय अक्षय?
पेरू.
अक्षय दिसतच नाही, इकडनं उजेडा आलाय त्याच्यामुळं दिसत नाही अक्षय.
पेरू खातोय मी, पेरू.
तो पेरू खातोय, आता इडली खाईल फ्राय केली. मीठ राहिले टाकायचं, मीठ टाक ना. काय ह्याच्यातच टाकायला पाहिजे होतं मसाल्यातच.
हम्म, मसाल्यात लागला असं सगळं.
या मसाल्याला टाकलं की फोडणीतच मीठ टाकलं की सगळ्याच ह्याला लागून जातं ते.
हम्म.
असू दे, आता वरून टाक. हां, तिने सिम्पल इडली नको म्हटली आणि आता तिने चायनीज <laughs> इडली फ्राय केलं. तर त्याच्यात red chilli sauce, soya sauce टाकला आधी, डार्क सोया सॉस. आता ही रेड चिली सॉस टाकते आणि थोडंसं विनेगर टाकायचं. विनेगर नसेल तर लिंबाचा रस टाकला तरी चालतो. एवढं अगदीच थोडेसे एक दोन तीन थेंब टाकायचे, ते आंबट असताना थोडंसं विनेगर.
हम्म.
हां, झाली आपली चायनीज इडली फ्राय तयार. एकदम सिंपल सोपा नाश्ता. उरलेल्या इडल्या असल्या की असंच करायचं.
इथं अक्षय पण बसलाय, पण अक्षय अजिबातच दिसत नाही.
अंधार आला.
हम्म. तर या नाश्ता करायला, आम्ही बसलोय नाश्ता करायला. अंधारात आज नाश्ता, या नाश्ता करायला. ते याच्यामुळे दिसत नाही एवढं. लाईट लावू का? राहू दे. कोरडी लागते जास्त जरा.
अजून थोडं हिला दाखवायला तसं.
कोरडी लागते, कोरडी. ऐश्वर्याने लाईट लावली कारण बाहेर आभाळ आलेला आहे, अंधार पडला होता, त्याच्यामुळे दिसत नव्हतं. सकाळचे फक्त दहा सव्वा दहाच वाजले होते, तरी पण एवढं इतका अंधार होता. आणि हा व्हिडिओ आज सकाळचाच आहे. तर आम्ही इडली फ्राय केल्यानंतर नाश्ता केला बसून, तर छान झाली होती इडली. आम्ही नेहमीच करतो, इडली उरली तर त्याचा अशा प्रकारे नाश्ता नेहमीच करतो. आणि आम्ही नाश्ता केला टी व्ही बघत बघत. तर थोडीशी कोरडी वाटत होती, थोडी मॉइश्चर मॉइस्ट नव्हती इडली, त्याच्यामुळे थोडी कोरडी लागत होती. तर बघूया नेक्स्ट टाईम काय थोडंसं मॉइश्चर राहण्यासाठी काय कराईल करता येईल ते बघूया. तर अशा प्रकारे आम्ही राहिलेल्या इडलीचा नाश्ता बनवला आणि सगळ्यांनी त्याचा आनंद घेतला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.